नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण शरद मटके सर यांच्या मळ्यामध्ये आहोत. एस एस एन व्हरायटीचा हा प्लॉट आहे. गेल्या गेल्या तीन वर- वर्षापासून टेक्नॉलॉजी वापरतात. टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं प्लॉटमध्ये खूप चांगल्या प्रकारचे बदल दरवर्षी त्यांना दिसतात. सर, गेल्या वर्षी आपण पहिल्यापासून शेवटपर्यंत टेक्नॉलॉजी वापरली तर आपल्याला अ, क्व- मातीमध्ये, झाडामध्ये आणि क्वालिटीमध्ये जे बदल जाणवले ते त्याच्यामुळे काय फायदा झाला तुम्हाला?
हो. त्याच्यामुळे टनेज वाढलं आणि माल अं, ए- एक नंबर निघाला क्वालिटी.
हां. क्वालिटीचा माल निघाला.
हो.
अ, एक एकर एक गुंठ्याचा प्लॉट आहे हा. याच्यामध्ये बावीस टन क्वालिटी प्रोडक्शन माल निघाला, बाजारभाव चांगले भेटले. आणि या वर्षीचा आता जर आपण पाहिलं तर हा प्लॉट चौतीस दिवसाचा झालाय. चौतीस दिवसामध्ये घडाची लांबी असेल, पाकळ्या असतील, शेंडा असेल, ह्या एकदम योग्य पद्धतीने वाढ चालू आहे. आणि क्रॉप खूप सुंदर आहे. मातीतील डोसेस आणि स्प्रेचे शेड्यूल्स असतील केरनचे, ते आम्ही आमच्या अ, मार्गदर्शनाने या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामुळं एक क्वालिटी प्रोडक्शन काढण्यासाठी केरन खूप चांगल्या प्रकारे काम करते. कारण माती ताकदीची तर पीक ताकदीचं हा हा जो विषय आहे, तो एकदम सक्सेसफुल होताना या ठिकाणी दिसतोय. बरोबर आहे सर?
हो.
ओके, धन्यवाद.